घर मेरा. चला या सगळ्यांनी. हाय भोईराज, ओ जवाई बुवा, बोला, काय म्हणता? आले का? जेवण गिवण करून आले का जवाई? भांडी वाजता किती करामात भांडी पकडायची आता, ते वाजतातच. बोला, कोण कोण आलं? हे दुसरं कोण आहे हो जवाई पण? हे लोक कोण आहेत? मला ओळख नाही बापा यायची. कमेंट करायला सांगा यायले. ओळख पाळख दाखवा म्हणा मला जराशी. हाय ताई, हाय शिवाजी दादा, हाय. बोला, काय म्हणता सांगा. झालं की नाही चहा पाणी? चहा पाणी, जेवण बिवण, चहा पाणी पहिले दुपारचं जेवण झालं असेल मी तर म्हणतो. सकाळचं पण, दुपारचं पण. Like done, thank you त्याबद्दल शिवाजी दादा. काय म्हणता, वावरात की काय? मैं हूँ माणिक बाबुराव चव्हाण. हाय, बोला माणिक, कुठून बोलून राहिले, कोण्या गावातून बोलून राहिले लाईव्ह मध्ये सांगा लवकर. किती आरामात हे भांडे उचलू, वाजतातच हे. कोंबडा खायला कधी येता? कोंबडा आहे का आज? अ बाप्पा, आता लोक सांगा असतो हो, भेंड खाल्ले हो मी ना भेंड. पहिले सांगायला काय झालं की कोंबडा आहे म्हणून? काय भेंड आणि भेंड कापत बसलीस मी. भेंड खाल्ले हो, मन नाही होत जाय तरी भेंडायला खाल्लं मी ना. कोण कोण काय काय खाऊन आले सांगा लवकर. चला, बाकीचे लाईक करा, कमेंट करा पटपट. एवढे भांडे धुतले की मी चालली वरे. वरे जाऊन मग बोलता येते चांगलं शांततेत मस्तपैकी. आता हे भांडे धुवा लागतात ना, आणि एक तर भांडे वाजू द्यावा नाही लागत, कारण की दाजी झोपलेले आहेत घरात गोळ्या घेऊन.
बीड, असं बीडवरून आले का? बरं बरं बरं. नवीन हा का हो चॅनलवर? हां, हो बीडकर, तुम्ही नवीन आहा ना चॅनलवर? मग पहिले माझ्या चॅनलवर जा आणि माझे व्हिडिओ वगैरे पहा. तसे तुम्हाला माझे व्हिडिओ ना 100% आवडतील. व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे रोज रोज माझे व्हिडिओ येतील, तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी काय सोयाची खाली. हो का? मला पण केले होता. हो का? बरं. तुम्ही कधी या, एक काय दोन कापू असं होय का? या का, या का? बरं, संध्याकाळचं जेवण तुमच्या इकडेच मग. काय बाबू भाई, काय म्हणता? जेवण खावण ओके एकदम? बाबू भाईनं तर कोण्या दिवशी बोलावलंच नाही खायले पियाले. बाबू भाईच्या इथलं तर कंजूस माणूस कोणीच नाही. नाही दुसरं कोण आहे रे बाबा? नसतीचं डोक्याचं टेन्शन कोण आलं होय हे? होय, कमेंट जरा माणुसकीत कर ना बाबा, मी तुझी मोठी माय हाव ना. मोठी मायले अशी कमेंट करता का रे हे वसल्या? समता, समता ताई कमेंट. हां बोला शिवाजी दादा. नाही, मान दुखून राहिली. झटका बसला मानेले, एवढी दुखून राहिली मान इकडे इकडे असं पायथा नाही राहिला. बरं शिवाजी दादा, कालची माझी व्हिडिओ कशी वाटली सांगा दादा. चला लाईक करा लवकर लवकर, सगळ्यांनी पटापट लाईक करा, कमेंट करा, हां. चॅनलला फॉलो पण करा जे पण नवीन आले असतील त्यांनी. हां, लवकरात लवकर लाईक कमेंट करत राहा. थोडी मराठी कच्ची आहे, भाषा समजून घेत जा. असंच, थोडी मराठी कच्ची आहे, भाषा समजून घेऊ. बरं बरं, काही हरकत नाही. जेवण झाले? हो, जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? जेवण झालं, हे भांडे कुंडे चालू आहेत. आपण काही रिकामं लाईव्हमध्ये येत नाही. टू इन वन कामं करावंच लागतात, काय करता? अजून व्हिडिओ शूट राहिले, एडिट करायचे राहिले. आता भांडे झाले की आखरीचं काम आहे. भांडे झाले, व्हिडिओ शूट, एडिट, मग संध्याकाळचं येतेच खाण्यापिण्याचा टाइम, संध्याकाळचे कामं मग. काय म्हणता का? चला करा पटापट लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जे नवीन आले असतील त्यांनी चॅनलले लवकर लवकर सपोर्ट करत झाले का तुम्ही लोक? सपोर्ट काय हो, फक्त व्हिडिओ पाहा लागतात तुम्हाला, त्याला का सपोर्ट म्हणतात? सांगा बरं. व्हिडिओ पाहायचा आणि आवडलं तर लाईक कमेंट करत जा, कसा वाटला व्हिडिओ ते सांगत जा. बाकी एंटरटेनमेंट जे काय असेल नसेल ते आम्हीच करतो. आहे की नाही?
बोला महेश, तुमचं झालं की नाही जेवण? जेवण झालं की नाही महेश, सांगा लवकर. एवढे भांडे धुऊ द्या मला, भांडे धुते की मग शांत बोलता येते बाप्पा. पण पहिले भांडे धुईपर्यंत चालू द्या असंच. बोला तुम्ही. काय म्हणता? अव माय, 2-4 दिवस कुठं गेली होती? घरीच होती. लाईव्ह बंद केला? नाही ना, केला नाही ना. गजानन दादा, काय झोपी गेलती की काय तुम्ही? अव ताई, जरा कमी बोल ना माय. इतलुसक बोलावं पोरीच्या जातीनं चिखली. इतलुसक कायले बोला लागते? काय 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 कोणी एक ग्रंथात लिहिलेलं आहे का? काय लिहिलेलं आहे की इतलुसकच बोलायला पाहिजे पोरीच्या जातीनं आणि पोराच्या जातीनं शिल्लक बोलायला पाहिजे का? काही काम नाही, पोरगा पोरगी सारखेच असतात. हाय हाय बोला. स्वप्नाली, हाय स्वप्नाली ताई, बोला. कुठे राहता? अकोल्यामध्ये. स्वप्नाली ताई कुठून आल्या हो लाईव्हमध्ये सांगा. हाय हाय बोला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. स्वप्नाली ताई, सांगा तुमच्या गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव सांगा कमेंट करून. हल्लीच्या काळात ना ताई कोण, दादा कोण, काही काही समजायचं कामच नाही बाबा. सगळे मिस आहे मास व्हायला. हॅलो, हाय भाभी जी, कैसे हो आप? भैया जी, आसिफ, अच्छी हूँ, आप बताइए, आप कैसे हो भैया जी? हो भाईजान. नमस्कार सासूबाई. नमस्कार हो जवाई बुवा. लाईक डन केलं, thank you, thank you जवाई बुवा, thank you. मी काय म्हटलं जवाई बुवा, काल वावरात म्हटलं सगळे डुकरं घुसले होते हो. हा, दिवसभर अटीतटी बसल्यापेक्षा जरासं वावरातून चक्कर मारा जा हो. मागा मुलाचं पीक पेरलं हो जवाई बुवा. जरासं वावरात चक्कर गिक्कर मारत जा एखादा. काय मैं भी, ये भी अच्छा है. अच्छा अच्छा. तो भैया बताइए, आप कहाँ से बोल रहे हैं मेरे साथ, यानी कि आप मेरा लाइव किधर से देख रहे हैं, कौन से गांव से, कौन से जिले से देख रहे हैं, बताइए. तवा घासते का? हो ना, तवा घासली ना. ताव्याचा आवाज ओळखला हो बापा. काय म्हणतात ताई? संस्कृत ग्रंथात आहे मौनम संमती लक्षणम चिखली बुलढाणा. असं बाई का? जाऊ दे तिकडे, काय नाही लागत. हो चिखलीवाले दादा, जोपर्यंत माणसाच्या जीवात जीव आहे तोपर्यंत बोलून घ्यायचं. पुढे मग मोनमच आहे. मोनमच मोनम पाहिजे. त्यासाठी आतापासून मोनम फोनम नाही खेळायचं. ताई, तुम्ही खूप छान दिसता. हाव का दादा? बरं बरं, त्याच गोष्टीवर सबस्क्राईब करा. मुंबई से देख रहा हूँ. अच्छा, मुंबई से देख रहे हैं क्या? तो फिर मेरे चैनल पर जाइए और मेरी वीडियो भी देखिए. मेरी वीडियो भी बहुत अच्छी है. मेरी वीडियो भी आप मेरी शॉर्ट वीडियो नहीं तो लॉन्ग वीडियो भी देखिए और वीडियो लगे तो वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए और चैनल को सब्सक्राइब भी कीजिए. मी काय वावराकडे गेल्यावर तुमच्या मुलीकडे लक्ष कोण देणार हो? असं वय खायले का आपण मधी येईन का? मा पोरीच्याकडे काय लक्ष देता? माय पोरगी खणखणीत आहे, माझ्यासारखीच आहे जवळ बा, माहिती आहे का? टणटणीत आहे, तिच्यावर लक्ष द्यायचं कामच नाही. हा, तसे संस्कार आहेत आमचे, समजलं का? जेवण झालं का? तुम्ही कुठे राहता? अकोल्यात. जातो बा वावराकडे. हा, तेच म्हटलं, वावरा इकडे म्हटलं तर वावराकडेच जा. त्या दुकानाच्या पुढे जाऊन बसू नका तडीसा. हां, तटी ते लोक दिवसभर बसतात तर आपणही बसाव का? ताई काय करून राहिली? भांडे घासून राहिली ना मी दादा. एक मिनिट हा, मला भांड्याचं टोपलं घेऊ द्या. भांडे घासून राहिली भांडे. माझं नाव घ्या ताई, काजल. असं काजल ताई बोला, काय म्हणता? हो काजल ताई, जेवण गिवण झालं की नाही हो माय? काजळ लावून आले मी आज, असं नका बघू मला, येते मला लाज. काय ताई, किती खराब झाली, वेळेवर जेवण करा. ताई किती खराब झाली? हो, जाड होत चालली मी दिवसेंदिवस आणि वेळेवर जेवण करा. ताई आज काय जेवणामध्ये भाजी का? भाजी होती भेंडी, भेंडी, भेंडी. समजले हो, किती बोलता हो माय. अ जवाई बुवा बोला नाही तर काय तर, एवढी लाखा मोलाची पोरगी दिली तुम्हाला फुकाट आणि लगे बोलता म्हणता. तुम्ही तर ऐकून घ्यायला पाहिजे आमच्या गोष्टी सगळ्या. हाय ताई, जेवण झालं का? हो विठ्ठल दादा, जेवण झालं. जेवण झाले की माय? झालं ना माय, भेंडं खाल्ले ना. खरं आहे ताई, दुसरं काय, कोणी कुणाचं दोन घेऊन चालत नाही. दोन शब्द प्रेमयुक्त बोलणे हेच आपल्यासोबत येतं असं. मग मी ते मला तेच तर म्हटलं, ममम पमम काय लिहून पाठवलं तुम्ही ते टमम टमम, ते आपल्या काय कामाची गोष्ट आहे? पुढे चालून मममच आहे आपल्याला. मग आपण कोणाला गोष्टी सांगू मग पुढे, आणि कोण आपल्या गोष्टी ऐकणार? आपण हवेतही बोललो तरी सांगा बरं. आणि जर एखाद्यानं ऐकलं तर तो डबल येणार नाही त्या ठिकाणी गोष्टी ऐकायला. चंद्रकोर छान दिसते. हो का? बरं बरं. थांब एक मिनिट हा. हाड आणि पुढं थांबा हो, एक कुत्र्याला हकलून दिलं. चंद्रकोर छान दिसते. पोरगी लईच आगाऊ आहे हो, आईसारखीच मायाच्या कटकट, मायाच्या कटकट आहे. आगाऊ काय म्हणता ना पोरीले, हा? तटी आली ना जवाई बुवा, हात पाय बांधीन आणि कोलदांडा देईन, हलक्यात घेऊ नका पोरीला. खबरदार जर काही म्हटलं मला तर. लाडात वागवली पोरगी भाऊ आम्ही लाडात. एवढी साजरी सुजरी नवसाची पोरगी तुम्हाला दिली, तुमच्या घरात तरी सोबते का? तुमच्या घरात तरी सोबते का? तुम्ही सोबता तरी का ना पोरीले, हा?
पोरगी किती साजरी आहे, तुम्ही खूप छान बोलता माय. हो का? मग काय तर यायची सासू आहो तर बोला तर लागेलच ना जवळ आले. काजलताई सांगा बा. अहो एवढी रूपवान पोरगी दिली या माणसाले आणि माणूस म्हणते पोरगी निरा आगाऊ आहे म्हणते. एवढी साजरी सुजरी पोरगीला काय काय म्हणते माणूस. भेटत तरी असती का तुम्हाला? सात जन्म फिरली असती मांग मांग दिवा घेऊन तरी भेटली नसती पोरगी तुम्हाला अशी. आणली असती एखादी मग. काय कशी बोलतेस तू? काय कशी बोलतेस तू? गौरव दादा अहिरे बोला, कशी बोलते मी सांगा बरं भाऊ. नवीन आले का तुम्ही चॅनलला सांगा. नमस्कार ताई, नमस्कार भाऊसाहेब, नमस्कार. एक मिनिट हा, यूट्यूब फॅमिली. चंद्रकोर कशावर ठेवले? चंद्रकोर कशावर ठेवली आहे? काच्यावर ठेवले सांगा बरं भाऊ, कुठं काच्यावर ठेवले? काय करते है, क्या करते वहिनी? महादेव दादा, मी भांडे घासते हो भैया. अभी अभी मैं ना सकाळच्या जेवणाचे भांडे घासते, म्हणजे जे 12 वाजता जेवण केले त्याची. झालं, शेवटचं काम राहिलं भांड्याचं, ते पण क्लिअर होत आलं. आलीच मी कमेंट वाचते, तोपर्यंत लिहा तुम्ही. देखो मैंने देखा है जो एक सपना फूलों के शहर में. नाही हो माय, नवसाचं जावई म्हणा. नवसाचं जावई काय ले असं जावाई. आता तर जागोजागी जवाई भेटतात रस्त्या रस्त्यानं. तुम्ही काय नवसाचं जावाई म्हणता? जिकडे तिकडे जवाई आहेत, आम्ही करून घेत नाही म्हणून सांगा जवाई. नाकावरचा राग आहे. हा मग काय तर आमच्या पोरीला काय काय म्हणतात. हां रामेश्वर दादा, चव्हाण दादा, कसं काय मुकाट्यानं बसा तुम्हीच सांगा. हां एकुलती एक पोरगी आहे माली. मोठे मोठे कलेक्टर काय, DSP काय, ESP PSP येत जात ना पोरीला पाहायले, तरी आम्ही या माणसाला दिलं. या माणसाच्या घरी ना काय म्हणतात एक तासभर वावर ना काही ना काही, आम्हाला कदर आली. म्हटलं जाऊ दे म्हटलं माय, कोणी घेऊन नाही राहिले येईल पोरगी, जाऊ दे आपली पोरगी द्या. तुम्ही खूप छान बोलता माय. नमस्कार नमस्कार, तुम्ही खूप छान बोलता. आणि काय म्हणतात, मॅडम आपण सुंदर आहात, मॅडम आपण सुंदर आहात. हो का? बरं बरं, thank you thank you. झाले का हो माय? भांडे धुणं चालू आहेत ना बापा. रोहन दादा, आईसारखी चंद्रावर चांदण आहे ओ माय. हां चंद्रावर चांदण, बरं. काय म्हणतात तुम्ही, चेहरा तर शिल्पा शेट्टी सारखा दिसता. हो माय, माझा चेहरा शिल्पा शेट्टी सारखा दिसते. ओ सवय का? बरं. ललिता पवार सारखा दिसशील बरोबर. चष्मा लावा पा पा दिसते का? ललिता पवार सारखा आहे सेम, पा नाही तर. जुनी हिरोईन पाहिली का ललिता पवार? सेम आहे, डबल रोल. ते आणि आम्ही दोघी जुडो बहिणीच होतो. सही. नमस्कार हो ताई. नमस्कार नमस्कार विष्णू भाऊ, नमस्कार. बोला भाऊ साहेब, काय म्हणता? काय म्हणते? जिनिंग गिनिंग पद्धतशीर चालू आहे? माल गिल पद्धतशीर निघू राहिला जिनात नाही? सांगा.
बाकी बेदम व्हावं लागते की नाही जिनाच्या कामात. जय अंबे ताई, जय अंबे. तुषार भाऊ हाय. केस खूप छान आहेत. काय लावता तुम्ही? काहीच नाही लावत. पतली झाली उलट, नाही तर लय मोठे होते ते. खूपच होतं, लय मोठे दाट होते. आता लय कमी झाले. अगं ताई, अगं बाई, जाती कधी कधी स्वयंपाक खोलीच्या बाहेर. नाही ना सुशांत दादा, स्वयंपाक खोलीच्या बाहेर मी जर गेले तर या लोकांच्या खाय पियाचे वांदे होतील ना हो. भांडे घासणारी, इस घर की भांडे घासणारी मैं, कपडे धुणारी मैं, झाडू पोछा करणारी मैं, झाडझूड करणारी मैं, भांडे पण घास घूस करून वरी लावणारी मैं, भाकर भाजी तळने वाली मैं. मैं अगर किचन के बाहर गई तो ये लोग उपाशी तापाशी रहेंगे भैया. फिर क्या करूँ मैं? करना ही पड़ता है मेरे को काम धंधा. म्हणजे असं म्हणा, अर्थात या घराची मुखिया मीच आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. असं आहे. तरी मी गर्व करत नाही, जरासं का गर्व करत नाही, कारण की मला गर्व करायला टाईमच, कामच भरपूर असतात, कामच करावं लागतात ना. गर्व कधी करू? एक मिनिट, वाचते तुमची कमेंट. फक्त मग हात ना ओला आहे, हात ओला असल्याच्यानं मग मी काही फोनाला हात लावून नाही राहिले. मला का नाही एकुलता एक लाडा नवसाचा फोन आहे. मला पोरीपेक्षाही जवळ बा फोन लय लाडा नवसाचा आहे मला. तो जर बिघडला ना तर तुमचे सासरे बुवा ना लय हानतीन हो, बका बक हानतीन बुक्या पाठीत मी. महेश, ओ महेश भाऊ गेले की काय? काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो किती मला राग, लाज लाज येते, राग नाही. केलं शिंगार आज. अगं ताई, कधी कधी भांडी वाजतात का बाप्पा दिवसभर? दिवसभर आता भांडेच घासा लागतात दिवसभर. भांडे का उलचक निघतात खटल्याचे भांडे ना. झालं झालं. कामं राहिले की गमत नाही ना. कामही करा वाटतात, कामं करा लागतात, लाईव्हमध्ये या लागते, व्हिडिओ बनावं लागतात, एडिट करा लागते. एक काम नसते आपल्या मागं. कामाची बरसात आहे, बरसात. बरसात.